आज तिनं लाखो तरुणांच्या हृदयात घर केलं आहे. ती आली, तिनं पाहिलं आणि स्वतःच्या शैलीत पूर्ण इंडस्ट्री जिंकून टाकली. तिचं सौंदर्य, तिचा आत्मविश्वास, तिची बिनधास्त वृत्ती, सगळं काही इतकं पॉवरफुल आहे की लोक तिला फक्त अभिनेत्री नाही तर आयकॉन म्हणतात. एक अशा मुलीची कहाणी जिला स्टारडम नाही हवं होतं, तिला हवं होतं स्वतःचं एक नाव. नमस्कार, मी आहे सुनीता आणि तुम्ही पाहताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे YES होईल रे. इथे जिथे आपण खऱ्या लोकांच्या खऱ्या संघर्षाची शिकवण लोकांना देत असतो. Isha Malviya Shaky गाण्याची अभिनेत्री, हजारो रील्स म्हणून उदयास आलेली अभिनेत्री. जन्म 2 नोव्हेंबर 2003मध्ये मध्य प्रदेशमधल्या होशंगाबाद शहरात. एका साध्या कुटुंबात वाढलेली ईशा, वडील सरकारी नोकरी करायचे आणि आई गृहिणी. लहानपणापासून ती खूपच हळवी होती, पण एक गोष्ट वेगळी होती, ती स्वप्न बघायची. खूप मोठी स्वप्न. शाळेत असताना ती कोणत्याही सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्यायची आणि स्टेजवर गेली की तिचं वेगळंच रूप बघायला मिळायचं. वयाच्या 31व्या वर्षीच ईशाने आपली खरी ओळख शोधायला सुरुवात केली. ती झाली मॉडेलिंग आणि फॅशन शोजमध्ये भाग घेणारी. मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2019च्या फायनल लिस्टपर्यंत पोहोचणं हे तिच्या करिअरचं टर्निंग पॉईंट ठरलं. ती फक्त सुंदर नव्हती, ती धाडसी होती. जिथे इतर मुली ट्रेंड्स फॉलो करत होत्या, तिथे ईशा स्वतःचे ट्रेंड तयार करत होती. 2021मध्ये ईशाला मिळालं तिचं लाईफ चेंजिंग ब्रेक. कलर्स टीव्हीवरील Udaariyaan मालिकेत मुख्य भूमिका जस्मी संधू हा रोल. हा रोल सोपा नव्हता. ती एक ग्रे शेडेड, स्वार्थी पण खूप स्ट्रॉंग माइंडेड मुलगी होती. लोकांनी सुरुवातीला तिच्यावर टीका केली, तिला नापसंत केलं, पण काही एपिसोड्स नंतर तिला डायहार्ड फॅन्स मिळाले. तू नायिका नसून हृदय जिंकणारी नायिका आहेस, अशी प्रतिक्रिया तिच्या फॅन क्लबमध्ये सतत दिसायला लागली. स्टारडम आली, प्रसिद्धी मिळाली, पण त्याचवेळी तिचं नाव अभिषेक कुमार बरोबर जोडून चर्चेत आलं. त्यांचं नातं सुरू झालं, ते जाहीरही झालं, पण तितकंच धमाकेदार ब्रेकअपही झालं. लोकांनी सोशल मीडियावर खूप चर्चा केली, पण ईशा मात्र एकदम थेट उत्तर देणारी. ती म्हणाली, मी कोणाशीही जोडली जाईन, पण माझं भविष्य मी एकटी घडवणार. बिग बॉस 17मध्ये ईशाची एंट्री म्हणजे स्फोट होता. त्या घरात तिच्या बोलण्यावरून, तिच्या वागण्यावरून लोकांनी ती कोण आहे हे खरं ओळखलं. कधी ती शांत, कधी आक्रमक, पण सगळ्यात जास्त ती खरी होती. फेकपणा नव्हता, अभिनय नव्हता, फक्त Isha Malviya रिअल, अनफिल्टर्ड.
तिचं आणि अभिषेकचं तिथं पुन्हा समोरासमोर येणं, त्यांचे भावनिक क्षण, सगळं प्रेक्षकांनी डोळ्यात पाणी आणून पाहिलं. आणि त्यानंतर तिच्या जीवनात आला समर्थ जुरेल. त्याचंही असंच काहीतरी घडलं. Isha Malviya ने तिच्या सोशल मीडियावर जेव्हा संजू राठोडचं गाणं Shaky आलं आणि तिने त्यात स्वतः काम केलेलं बघून तिला लोक म्हणाले, ही मुलगी फक्त अभिनेत्री नाही आहे, ही स्टार आहे. ते गाणे स्वतःवर शूट करून सुद्धा ती स्वतः त्या गाण्यावर रील्स बनवायला लागली. तेव्हा फॅन्स देखील तिला फील क्वीन म्हणून ओळखायला सुरुवात केली. गाणं जरी संजूनं गायलं असलं, पण त्याचा अर्थ ईशाला स्टार होण्याची खूप मोठी संधी आली. Isha Malviya आज टिकटॉकपासून टीव्हीपर्यंतचा प्रवास करणारी तरुणीची प्रेरणा आहे. ती एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटली होती, स्वतःसाठी उभं राहा, कितीही निंदा झाली तरीही घाबरू नका, कारण तुमचं स्वप्न फक्त तुम्हालाच समजतं. कधी ब्रेकअप्स, कधी ट्रोलिंग, कधी अपयश, पण तरीही ती आज तेजाने चमकत आहे. ती एक मॉडेल होती, पण आता ती एक आयडॉल आहे. ती एक अभिनेत्री होती, पण आता ती एक आत्मविश्वास आहे. जर तुम्हालाही वाटतं सगळं संपलंय, आता काहीच शक्य नाही, तर लक्षात ठेवा, कधी कधी Shaky व्हायचं पण थांबायचं नाही, कारण तुमचं स्वप्न कोण समजून घेणार, फक्त तुम्हीच समजणार. तिची कहाणी तुमचंही स्वप्न असू शकतं. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला म्हणा, YES होईल रे. तुम्हाला जर ही कहाणी आवडली असेल किंवा ही गोष्ट जर आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशा गोष्टी मी फक्त याच चॅनलवर सांगते. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.